नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धाचे आयोजन हडगाव येथे करण्यात आले.
चल लवकर फास्ट.
पुढे का लाईनअप करा ना, लाईनअप करा.
भारत माता की, बजरंग बली की
जय भवानी.
त्यांचे मनापासून स्वागत करतो. शिवसेना उपशहर प्रमुख रमेश भाऊ सूर्यवंशी यांचंही स्वागत होत आहे. आयोजकांमार्फत मी विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं राठोड साहेबांचं.
आणि या ठिकाणी बघण्याची भूमिका घेणारे प्रशिक्षक, कालच विश्वनाथ भाऊचा वाढदिवस झाला. पहिले त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी आपल्या सगळ्यांतर्फे मी देते. ग्राउंडवरती खेळ घेत असताना किती अडचणी येतात हे मला माहिती आहे, कारण मी बास्केटबॉलची स्पर्धा 1998 साली घेतलेली आहे आणि त्यावेळेस इतक्या अडचणी मला आल्या होत्या. मला असं वाटतं कोणत्याही खेळाची स्पर्धा घेणं तोंडाचा खेळ नसतो आणि मला वाटतं या ठिकाणी ही स्पर्धा घेतली, मी सगळं खरंच आयोजकांचे कौतुक करेल. आणि मेन मेहनत याच्यामध्ये आमचे कृष्णाभाऊ बोरसे यांची, सकाळपासून झेंडे लावण्यापासून तर चटया टाकण्यापर्यंतचं काम आमचे बोरसे साहेब. खरं म्हणजे त्यांची मेहनत एवढी असते की प्रत्येक कार्यक्रम कसा सक्सेस करायचा याच्याकडे त्यांचं जास्त लक्ष. आणि विश्वनाथ भाऊंना तर तोडच नाहीये, एखादा कार्यक्रम हाती घेतला की तो यशस्वी होईपर्यंत फॉलोअप त्यांचा चालू असतो, काय काय चालू आहे आणि काय काय नाही. मला असं वाटतं खेळाडू जास्त वेळाचे या ठिकाणी बसलेले, मी सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देते. तुम्ही हार आणि जीत हे बघू नका, जरी तुम्ही लांबून लांबून आलेले आहेत या ठिकाणी, वेगवेगळ्या शहरातून आलेले आहात. आई वडिलांची परवानगी घेऊन की आम्ही स्पर्धेला चाललेलो आहे. प्रत्येक मुलीच्या पाठीमागे आई वडिलांचा आशीर्वाद आहे की विजयी होऊन या, परंतु एक टीम विजयी होणार आणि एक पराजय होणार. त्याच्यामुळे त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. या स्पर्धेत हारले तरी पुढच्या स्पर्धेत आपली जीत नक्कीच आहे. आणि मला असं वाटतं महिला दिन या ठिकाणी आहे. सर्व महिला माता भगिनी ज्या पुढे आता जरी युवती तुम्ही आहात तर तुम्हाला या भूमिकेत पुढे लवकरच यायचंय. आणि मला असं वाटतं सुप्त तुमच्या अंगातली जी कला आहे ती बाहेर येऊ द्या आणि या ठिकाणी चांगलं जोरदार प्रदर्शन तुमच्या खेळाचं करा आणि यशस्वी व्हा. हाच एवढाच आशीर्वाद या ठिकाणी देते. आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महिलांना प्राधान्य देणारे आणि महिलांसाठी झटणारे अहोरात्र, प्रत्येक गोष्ट महिलांसाठी कशी सोपी करता येईल यासाठी अहोरात्र ते कष्ट करून या ठिकाणी माता भगिनींना आणि महिलांना न्याय देण्याचं काम करतात. आणि त्यांच्याच पाठीमागे त्यांचाच आदर्श घेऊन आमचे विश्वनाथ भाऊ आणि संगीताताई बोरसे त्यांनी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. खरंच त्यांचंही जोरदार या ठिकाणी कौतुक करते आणि थांबते.
चव्हाण का गणेश चव्हाण या खाली या ग्राउंडमध्ये या. तुमचे पाय लागू द्या, या इकडे चला.
जागतिक महिला दिनानिमित्त या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहे. जागतिक महिला दिनानिमित्त माननीय श्री विश्वनाथ राजपूत साहेब, शिवसेना शहर प्रमुख छत्रपती संभाजीनगर मध्य व सौ संगीता कृष्ण. अतिशय चुरशीचा असा हा ग्राउंड नंबर 1 वरती सामना चालत आहे आणि ग्राउंड नंबर 2 वरतीही दुसरा सामना लगेच सुरू होत आहे. तो म्हणजे जय हिंद क्रीडा मंडळ श्रीरामपूर वर्सेस स्वराज खेडगाव. स्वराज क्रीडा मंडळ खेडगाव जालना वर्सेस जय हिंद क्रीडा मंडळ श्रीरामपूर यांच्यामध्ये ग्राउंड नंबर 2 वरती चुरशीचा सामना चालू होत आहे.